नमस्कार, मी सचिन चव्हाण. MCN न्यूजच्या निवडणूकीचा रणसंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकींच्या प्रचाराला आता वेग आलाय. सर्वच उमेदवार पायाला भिंगरी बांधून आपापल्या मतदारसंघामध्ये फिरतायत. आज आपण वेरूळ गटात आहोत, खुलताबाद तालुक्यातील, आणि आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार जगन्नाथ बापू खोसरे. सर, MCN मध्ये खूप खूप स्वागत. मुलाखतीला सुरुवात करतोय. एक पहिला प्रश्न असा आहे की मागच्या खूप वर्षांपासून तुम्ही काँग्रेसचे सोबती होते, आता 2-3 महिन्यांपूर्वी राष्ट्रवादीत गेले. तुमची ओळख तर खरं तर काँग्रेस म्हणूनच झाली आणि ती आहे, पण आता राष्ट्रवादीत गेले, तिकीट मिळालं, पहिली प्रतिक्रिया काय तुमची?
खरं म्हणजे मी काँग्रेस सोडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलो. आमच्या पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश भाऊ चव्हाण साहेबांनी बऱ्याच वेळेस असं म्हटलं की बापू तुम्ही इकडे या, या पक्षात या, आपल्याला सोबत काम करायचं. त्या माध्यमातून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर मध्यंतरीच्या काळात निवडणुकीची घोषणा झाली. घोषणा झाल्यानंतर माझी निवडणूक लढवावी अशी कुठल्याही प्रकारची तयारी नव्हती किंवा असा काही प्रश्नच नव्हता. कारण सुरुवातीला ज्यावेळेस आरक्षण निघालं त्यावेळेस STसाठी राखीव निघालं, त्यानंतर OBCसाठी राखीव निघालं आणि OBCC निघाल्यानंतरसुद्धा माझ्याकडं कुणबीचं प्रमाणपत्र उपलब्ध नव्हतं. परंतु माननीय जरांगे पाटील साहेब यांच्या माध्यमातून हैदराबाद गॅजेटनुसार ते प्रमाणपत्र उपलब्ध झालं आणि ते उपलब्ध झाल्यानंतर त्यानंतर सतीश भाऊ चव्हाण यांनी सांगितलं की बापू तुम्हाला या निवडणुकीत उभं राहावं लागतं. खरं म्हणजे मी म्हटलं होतं की आमचे जे सहकारी होते की ज्यांना उमेदवारी पाहिजे होते, ज्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले, परंतु आमदार साहेबांच्या आग्रहामुळं मला या ठिकाणी उमेदवारी दिली आणि मला त्या ठिकाणी उभं राहावं लागलं.
नक्कीच. आता मागच्या अनेक वर्षांपासून तुम्ही काँग्रेसमध्ये होतात, मी पुन्हा त्या मुद्द्यावर येतो. बऱ्यापैकी पदही तुमच्याकडे होते काँग्रेसचे, ते कुठले पद होते आणि त्या माध्यमातून तुम्ही आतापर्यंत काय कामं केले?
हो, मी काँग्रेसमध्ये असताना मला सुरुवातीला जिल्हा उपाध्यक्ष म्हणून होतो. त्यानंतर 12 ते 15 वर्ष काँग्रेसचा तालुका अध्यक्ष होतो. त्याचसोबत माझ्या सौभाग्यवती सौ शोभा खोसरे यासुद्धा जिल्हा काँग्रेसच्या महिलाच्या आघाडीच्या अध्यक्षा होत्या. आणि म्हणून काँग्रेसनं आम्हाला ज्यावेळेस जबाबदारी टाकली त्या जबाबदारी निश्चितपणाने आम्ही पार पाडल्या. त्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये एक शासनाकडनं चांगल्या प्रकारचा निधी आणला, चांगल्या प्रकारची कामं केली की जेणेकरून ग्रामीण भागामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्याच्या शिक्षणासाठी त्या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारची कामं केले. त्यामध्ये ग्रामीण भागामध्ये आमच्या गल्ले बोरगावला पहिल्याच वेळेस जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा ड्रेनेज लाईनचं काम आणलं की जेणेकरून आमचं गल्लेबोरगाव हे पहिल्या वेळेस 2008ला ग्राम स्वच्छता अभियानामध्ये एक चांगल्या प्रकारचा नंबर मिळाला आणि माननीय भारताच्या महामहिम राष्ट्रपती प्रतिभा आपल्या ताई यांच्याकडनं आम्हाला पारितोषिकसुद्धा प्राप्त झालं.
काय प्रतिभाताई पाटील. नक्कीच. आता एक महत्त्वाचा प्रश्न की आता 2 महिन्यापूर्वी तुम्ही राष्ट्रवादीत प्रवेश केला, तेव्हापासून म्हणजे अगोदर तर तुम्ही सर्कलमध्ये किंवा तालुक्यामध्येही फिरतातच आहे, पण आता निवडणुकीचं वारं लागलं, पक्षाने जबाबदारी दिल्यापासून तुम्ही सर्कलमध्ये फिरताय. सर्कलमध्ये फिरत असताना बेसिक गरजा काय आहेत लोकांच्या तुमच्या नजरेस?
खरं म्हणजे सर्कलमध्ये आम्ही निवडणूक लागली म्हणून फिरतो नाही. आम्ही पदावर असो पदावर नसो, सर्कलमध्ये ग्रामीण भागामध्ये कोणाचं सुख असेल, दुःख असेल, विकासाचं काम असेल, कोणाची मागणी असेल, या माध्यमातून सतत फिरत असतो. कारण निवडणूक लागल्यानंतरच फिरलं पाहिजे असं काय नाही, परंतु ग्रामीण भागामध्ये आज शेतकऱ्यांना दळणवळणासाठी रस्त्याची आवश्यकता आहे, दिवसभर लाईटची आवश्यकता आहे आणि खरं म्हणजे शेतकऱ्याला एवढंच एक लागतं की वीज, पाणी आणि रस्ता, आणि त्या गरजा महत्त्वाच्या आहे. आणि ग्रामीण भागामध्ये आजही बऱ्यापैकी बऱ्याच ठिकाणी वाडी असेल, वस्ती असेल, काही तांडे असतील, या ठिकाणी रस्त्याची फार वाईट परिस्थिती आणि ते रस्ते होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठीच खरं म्हणजे आम्ही हा एक निश्चय केला की आपण या जिल्हा परिषदेमध्ये निवडणूक लढवल्यानंतर, निवडून आल्यानंतर निश्चितपणानं ग्रामीण भागातली सर्व रस्ते हे चांगल्या प्रकारे करायची. त्याचप्रमाणे या ठिकाणी शैक्षणिक सुविधा एक चांगल्या प्रमाणात उपलब्ध करायच्या की आज आमच्याकडं इंग्लिश स्कूल आहे, 3 हायस्कूल आहे, 2 ज्युनियर कॉलेज आहे, सिनियर कॉलेज आहे, ॲग्रिकल्चर स्कूल आहे. याच्यापेक्षा या भागामध्ये जसं प्रवरा असेल त्या ठिकाणी सगळ्या सुविधा आहे. अशाच प्रकारे आमच्या गल्ले बोरगाव आणि या परिसरामध्ये एक मेडिकल कॉलेज झालं पाहिजे, नर्सिंग झालं पाहिजे, त्याचप्रमाणे डी फार्मसी, बी फार्मसी यासारख्या अनेक काही युनिट आहे की जेणेकरून त्या ठिकाणी उपलब्ध करावं अशा प्रकारची इच्छा असल्याकारणानं निवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर पुन्हा एकदा या परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारचं शैक्षणिक संकुल की जेणेकरून आमच्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना शहरात जायचं काम पडणार नाही, याच ठिकाणी सगळ्या प्रकारची शैक्षणिक सुविधा करण्याचा हा माझा मानस आहे.
नक्कीच. निवडणूक म्हटलं ना तर एक रस्ते, शिक्षण, आरोग्य ह्या 3-4 मुद्द्यांना धरूनच निवडणूक लढवल्या जाते. तुम्ही तेच मुद्दे सांगितले, पण याच्या व्यतिरिक्त एक असा एक आहे बेरोजगारीचा सध्या एक विषय आहे आणि शेतकऱ्यांचा एक विषय, त्याच्यासाठी तुमच्याकडे काय विजन आहे?
खरं म्हणजे शेतकऱ्यांसाठी जो त्यांचा माल निघतो त्या मालाला शेतकरी पिकवतो, परंतु व्यापारी त्याला चांगल्या प्रकारचा भाव देत नाही. त्यामुळे शेतकऱ्याचा जो माल निघेल त्याच्यावर काहीतरी बाय प्रोडक्ट केलं पाहिजे, त्याच्यातून काहीतरी चांगल्या प्रकारचा एखादा उद्योग तयार केला पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्याचा कच्चा माल घेऊन त्याच्यावर प्रक्रिया करून त्या मालाला, त्या प्रक्रिया केलेल्या मालाला चांगल्या प्रकारचा भाव मिळाला पाहिजे आणि प्रक्रिया केल्यामुळं शेतकऱ्याच्या मालाला सुद्धा एक चांगल्या प्रकारचा भाव मिळावा, अशा प्रकारची माझी इच्छा आहे.
आता सर्कलमध्ये फिरलाय, ती उमेदवारी मिळाली आहे, तुम्ही प्रचाराला लागले, हे सगळं करत असताना तुमच्या समोर मोठं आव्हान कुठलं आहे?
माझ्यासमोर आज तरी सर्कलमध्ये फिरत असताना, लोकांना भेटत असताना मतदारांना कुठलंही आव्हान नाही, कारण ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी सर्वजण मतदार सांगतात की बापू फिरण्याची गरज नाही, यावेळेस विजय आपलाच आहे. कारण शेवटी परिस्थिती लोकांनी बघितली, पूर्वीचे लोकांची कामं बघितली आणि आम्ही सत्ता असो नसो प्रत्येकाच्या ठिकाणी जातो, त्यांच्या कामाला मदत करतो. त्यामुळं आज मी फिरत असताना मतदारांनी सरळ सांगितलं की बापू विजय आपला, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. त्यामुळं माझ्यासमोर कुठल्याही कोणाचंही आव्हान नाही.
नक्कीच. जेव्हा आपण ज्याला मिनी मंत्रालय म्हणतो, सभागृहात आपण सभागृहच म्हणू त्याला, तिथं गेल्यानंतर पहिले कुठले कामं करावं वाटेल तुम्हाला सर्कलसाठी?
खरं म्हणजे निवडून आल्यानंतर ज्यावेळेस जिल्हा परिषदेच्या कारभारामध्ये अध्यक्षाची निवड होईल, सभापतीची निवड होईल, त्यानंतर ज्यावेळेस कामकाज सुरू होईल तर कामकाज सुरू झाल्यानंतर प्रथमतः ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी रस्त्याची जी सुविधा आहे ते रस्ते चांगले करावे हा एक पहिला मानस राहील. त्यानंतर वीज कमी पडते, विजेसाठी एक आवाज उठवून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना वीज चांगल्या प्रमाणात मिळावी की जेणेकरून आज परिस्थिती ग्रामीण भागात आली, प्रत्येक ठिकाणी रात्रीला बिबट्याचा वावर जास्त झाला आणि बिबट्याचा वावर झाल्यामुळं प्रत्येक शेतकरी म्हणतो की बापू आम्हाला दिवसा लाईट द्या, 8च घंटे द्या पण दिवसा द्या. परंतु शासनाकडनं MSEBकडनं एवढ्या लाईटचा उपलब्धता नाही, तरीसुद्धा आपण जास्तीची मागणी करून शेतकऱ्यांना दिवसाची लाईट द्यायची आणि प्रत्येक शेतावर, प्रत्येक बांधावर, प्रत्येक वस्तीवर एक चांगल्या प्रकारचा रस्ता करून दिला तर निश्चितपणानं शेतकऱ्यांचं जीवनमान चांगलं राहील.
नक्कीच. पुढचा प्रश्न घेतो. आपण ज्याला मिनी मंत्रालय म्हणतो म्हणजेच जिल्हा परिषदचं सभागृह. सभागृहात निवडून गेल्यानंतर पहिले असे 4-5 कुठले कामं महत्वाचे राहील की ते तुम्हाला करायला आवडेल?
खरं म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये निवडून गेल्यानंतर आणि ज्यावेळेस सभागृहाचं काम होईल ते काम करत असताना जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण विभाग आहे.
हं.
त्या शिक्षण विभागाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील मोडकळीस आलेल्या शाळा दुरुस्त करणे, शाळेला वाल कंपाऊंड करणे, त्या शाळेमध्ये फर्निचरची व्यवस्था करणे, त्या शाळेतील विद्यार्थ्यांना गणवेशाचं काम करणे, त्याचबरोबर अनेक काही अशा सुविधा आहे त्या त्या शिक्षण विभागाच्या माध्यमातून करता येईल.
हं. हं.
त्याचबरोबर महिला बालकल्याण विभाग आहे. महिला बालकल्याणाच्या विभागामार्फत महिलांना शिलाई मशीन असेल, कॉम्प्युटर असेल, त्याचबरोबर महिलांना त्यामध्येच दुग्ध व्यवसायाची सुद्धा योजना आहे. अशा अनेक प्रकारच्या महिला विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या महिलांना निश्चितपणानं एक चांगल्या प्रकारे सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम राहील. त्याचप्रमाणे शेतकरी ॲग्रिकल्चरचा विभाग आहे आणि त्या विभागामार्फत निश्चितपणानं शेतकऱ्यांसाठी शेती अवजारे असेल, बी बियाणे असेल, त्याचबरोबर नवीन विद्यार्थ्यांना, नवीन काही तरुणांना शेतीचे लायसन मिळेल, कृषी विभागाचं लायसन मिळेल आणि आणखी काही ज्या ज्या छोट्या मोठ्या योजना आहे निश्चितपणानं त्या कृषी विभागाच्या मार्फत आम्ही त्या राबवू.
कृषी. हं.
त्याचबरोबर समाज कल्याण विभाग आहे. मागासलेल्या विद्यार्थ्यासाठी त्या माध्यमातून शिक्षणाची सुविधा आहे, नवीन कॉम्प्युटर देता येतात आणि अनेक अशा काही योजना आहे समाज कल्याणच्या की जेणेकरून ग्रामीण भागातील महिला असेल, विद्यार्थी असेल, त्यांना त्या योजनेचा लाभ मिळवून देता येईल.
हं.
अशा प्रकारे समाज कल्याण असेल, शैक्षणिक विभाग असेल, कृषी विभाग असेल, त्याचबरोबर बांधकाम विभाग आहे. त्या बांधकाम विभागाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील रस्ते असतील, त्याचबरोबर नवीन काही सिव्हिल इंजिनिअरिंग विद्यार्थी असतील, गुत्तेदार असतील, त्यांनासुद्धा त्या माध्यमातून काम देण्याचं काम या विभागामार्फत करण्यात येईल. कारण मी सुद्धा एक 13 वर्ष पाटबंधारे खात्यात काम केलेला कर्मचारी आहे. त्याचबरोबर माझी मिसेस सौ शोभा खोसरे यासुद्धा 2002 ते 7पर्यंत जिल्हा परिषद सदस्य होत्या. त्या माध्यमातून आमचा जिल्हा परिषदेच्या कामकाजाच्या बाबतीत एक चांगल्या प्रकारचा अभ्यास झालेला आहे. आणि आज आपण जर एखाद्या नवख्या उमेदवाराला निवडून दिलं तर त्या नवख्या उमेदवाराला शिकता शिकता 5 वर्ष जातील आणि 5 वर्ष संपल्यानंतर त्याच्याकडनं कुठल्याही प्रकारचं काम होणार नाही. त्यामुळं आपण नवख्या उमेदवाराला निवडून न देता एका चांगल्या अनुभवी माणसाला निवडून द्यावं की जेणेकरून मी त्या ठिकाणी गेल्यानंतर लगेच कामाला सुरुवात करील आणि आपल्याला एक चांगल्या प्रकारे या ग्रामीण भागामध्ये विकासाला चालना देण्याचं काम करेल.
नक्कीच एक शेवटचा प्रश्न विचारतो. तुम्ही नागरिकांना, मतदारांना काय आवाहन करशाल?
खरं म्हणजे नागरिकांना आव्हान अशा प्रकारे करायचं की जेणेकरून मी निवडून आल्यानंतर या पंचवार्षिकमध्ये आपल्या ज्या समस्या आहे त्या समस्या पूर्णपणे सॉल्व्ह करू.
ज्याची जी मागणी असेल, मग जसं आता सांगितलं तुम्हाला लाईटचा प्रश्न, विजेचा प्रश्न, कारण शेवटी नागरिकांना दुसरं काही लागत नाही, त्यांना या तीनच गोष्टीची आवश्यकता आहे, वीज, पाणी आणि रस्ता. या जर पुरवल्या तर निश्चितपणाने चांगलं राहील. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळावं म्हणून आम्ही या ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या काही युनिट्स असतील त्यामध्ये ITI असेल, डी फार्मसी असेल, बी फार्मसी असेल, त्याचप्रमाणे डेअरी डिप्लोमा असेल, अशा प्रकारचे नवीन नवीन डिप्लोमा या परिसरामध्ये आणून की जेणेकरून विद्यार्थ्यांना या ठिकाणचं चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळेल आणि त्यातून त्यांचं उन्नतीचा मार्ग मोकळा होईल, अशा प्रकारचं शेतकऱ्यांना सर्वांना आवाहन करणार.
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार जगन्नाथ बापू खोसरे. त्यांनी आपल्यासोबत संवाद साधलाय, त्यांचे व्हिजन आपल्यासमोर मांडलेत आणि विशेष म्हणजे त्यांना आपण एक 3 किंवा 4 असे महत्त्वाचे मुद्दे की जे तुम्हाला सभागृहात गेल्यानंतर काम करायला आवडेल विचारलं होतं, त्यावेळी त्यांनी अनेक विभागांचे नाव सांगून त्या विभागामार्फत किती काम होऊ शकतं हे सांगितलंय. ते हे खरंच एक अभ्यासू नेतृत्व आपण म्हणावं लागेल. आणि बापू, खूप खूप धन्यवाद, तुम्ही MCNला वेळ दिलाय.
नमस्कार.
याबरोबरच आपण पुन्हा भेटूया पुढील एका नवीन उमेदवारासोबत. तोपर्यंत नमस्कार.